कोकणात चांगला पाऊस पडतोय, त्यामुळे हिरव्या शालूने पांघरलेल्या सौंदर्यात कोकणचं कोकण पण अधिकच खुलून दिसतंय. त्यात आता सलग सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यात आज पावसाने देखील काहीशी विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे साहजिकच पर्यटकांची पावलं कोकणाकडे वळलेली आहेत. सलग 2 दिवस आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणातील पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक मोठ्या संख्येनं कोकणात दाखल झालेले आहेत. या पर्यटकांनी कोकणातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलून गेलेले आहेत. समुद्रामध्ये मनमुरादपणे डुबण्याचा आनंद पर्यटक लुटताना दिसत आहेत. रत्नागिरीतल्या गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरून याचाच आढावा घेतलाय आणि पर्यटकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी. आपण पाहूयात.
लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे सध्या पर्यटकांची पावलं कोकणात वळलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या गणपतीपुळे समुद्रकिनारी आहोत आणि या ठिकाणी आपण पर्यटकांची ही मजामस्ती पाहतोय. पर्यटक कशा पद्धतीने या ठिकाणी समुद्रात डुंबण्याचा आनंद लुटतायत ते आपण या ठिकाणी पाहतोय. सध्या वॉटर स्पोर्ट्सला बंदी आहे, 31 ऑगस्टपर्यंत ही बंदी असणार आहे. त्यामुळे सध्या समुद्रामध्ये डुंबण्याचा आनंद इथे या ठिकाणी पर्यटक आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. आज रविवार आहे, उद्या सोमवार बकरी ईदची सुट्टी आहे. त्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक जे आहेत ते सध्या कोकणातील समुद्र किनारपट्टीवर दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. असेच काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि कशा पद्धतीने आनंद लुटताय, काय सांगाल?
आपण कर्नाटकच्या बेळगाववरून आलो. बेळगाववरून अथणी तालुका आहे. अथणी तालुक्यावरून इथं काल संध्याकाळी निघालो होतो 3 वाजता. आता नाईटला इथं आलो होतो, लॉज करून इथं झोपलो होतो. परत तिथं आता सकाळी अंघोळ करून मंदिरला गेलो होतो. मंदिरचं दर्शन पडलो आणि नंतर तिथं आपण एन्जॉय करायला आतमध्ये आलो, समुद्रामध्ये आलो.
निश्चितच पर्यटक एन्जॉय करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत आणखी देखील काही पर्यटक आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि कशा पद्धतीने आनंद लुटताय?
पुणेवरनं आलो आम्ही. रत्नागिरी दोन दिवस सुट्ट्या असल्यामुळे रत्नागिरीला आलो, एन्जॉय करतोय आम्ही. छान वातावरण आहे, पाऊस पण नाही, काय नाही, मस्त एन्जॉय करायला भेटते.
निश्चितच पावसाने थोडीशी काही विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे पर्यटक इथे आनंद लुटताना समुद्रकिनारी पाहायला मिळत आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय सांगाल?
आम्ही पुण्यामधून आलेलो आहे, खराडीवरनं. आणि आम्ही ॲक्च्युली सकाळी 6 वाजता इथं आलेलो आहे. आंघोळ वगैरे करून आम्ही नंतर गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आता समुद्राचा आनंद लुटतोय. खूप मजा येते आणि एकदम उत्साहित आहे आम्ही. Thank you sir.
निश्चितच आपण जर बघायला गेलो तर एक पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येने कोकणामध्ये दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी सध्या समुद्रामध्ये डुंबण्याचा आनंद लुटताना पाहायला मिळतात. कुठेतरी पावसाने देखील विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे पर्यटकांच्या आनंदात आणखीनच भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ganpatipule, Ratnagiri.